नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम नवीन पद्धतीने पण हॉटेलपेक्षाही भारी अशी पनीर पावभाजी. ही रेसिपी एवढी टेस्टी आहे की एकदा खाल्ली की पुन्हा बाहेरून मागवावंसं वाटणार नाही. चला तर मग सुरुवातीला आपण पाहणार आहोत काय काय साहित्य घेतलेलं आहे आपण या रेसिपीसाठी. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला आता काय काय व्हेजिटेबल्स घेतले आहेत त्या पाहूयात. तर इथल्या व्हेजिटेबल्स मी ज्या घेतल्या आहेत त्याच्यापेक्षाही तुम्हाला जर वेगळ्या कोणत्या हव्या असतील तर त्याही तुम्ही घेऊ शकता. मी एक मोठी शिमला मिर्च, अर्धा कप वाटाणे, एक बटाटा, कोबी, टोमॅटो, गाजर, एक गाजर आहे हे, आणि बीटरूट. बीटरूट अवश्य घाला, खूप छान रंग येतो याचा. आता वेगळी पद्धत म्हटलं ते यासाठी आता कुकरमध्ये थोडंसं तेल घालायचं, एक अर्धी पळी, आणि याच्यामध्ये तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की वरून थोडासा पावभाजी मसाला घालायचा. यामुळे यामध्ये आपण सगळ्या भाज्या परतवून घेणार आहोत. अशा भाज्या परतवून घेतल्यामुळे कधी कधी काय होतं ना, घरी आपण पावभाजी बनवली की भाज्यांचा थोडासा उग्र वास येतो, तो येणार नाही. भाज्या शिजवतानाच अशा सगळ्या परतवून घ्यायच्या. अगदी हॉटेलपेक्षाही भारी आणि टेस्टी अशी पावभाजी आपली रेडी होते. सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आणि 2 मिनिटापर्यंत परतवून घ्यायच्या, जास्त नाही, फक्त 2 मिनिटापर्यंत. जिऱ्याचा आणि पावभाजी मसाल्याचा एक अप्रतिम अशी टेस्ट या भाज्यांना येते, त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला जर पत्ताकोबी, बीटरूट नसेल आवडत तर नाही घातलं, स्किप केलं तरी चालेल, परंतु बीटरूटमुळे अगदी मस्त असा रंग आपल्या पावभाजीला येतो. चला आता सगळ्या भाज्या 2 मिनिटापर्यंत परतवून घेऊयात. भाज्या अशा परतवल्या की अप्रतिम टेस्ट येते. थोडीशी वरून मी हळदही घालणार आहे, अगदी नकळत. जास्त हळद घातली तर पावभाजीचा रंग बदलेल, त्यामुळे अगदी नकळत अर्ध्या टीस्पूनलाही कमी हळद घालायची. आता या ठिकाणी मी थोडंसं मीठ घालत आहे, जास्त नाही, कारण भाजी करतानाही मीठ घालणार आहोत आपण. आता इथे थोडंसंच घालायचं, नाहीतर परत जास्त होईल. नंतरही मीठ घालताना चेक करूनच मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घालून परत भाज्या परतवून घेणार आहे. 2 मिनटं एकसारखे गॅसवरती, मीडियम गॅसवरती एकसारख्या हलवत छान अशा भाज्या परतवून घेतलेल्या आहेत. आता पाणी घालताना लक्षात ठेवायचं की भाज्यांच्या वरती येईल इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग भाज्या शिजून होतील परंतु पाणी खूप जास्त होईल. त्यामुळे मी भाज्यांच्या वरती येईल एवढंच पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहे. एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. भाज्यांच्या वरती पाणी आलं की बास करायचं आणि झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये अगदी मऊसर अशा या भाज्या शिजल्या जातात.
चला, पाहिलं का, फक्त भाज्यांच्या वरती येईल एवढंच मी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात, झाकण लावूयात. पाणी थोडंसं घातल्यामुळे पाणी जास्त व्हायची काळजी अजिबात नाही. फक्त गॅस झाकण लावून 3 शिट्ट्या मात्र करून घ्यायच्या व्यवस्थित. चला, आता इथे सुक्या मसाल्यांमध्ये काय काय घेतले ते पाहूयात. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे लालसर रंगाचा, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण आहे हे बारीक कट करून घेतलेला आहे. हा 2 टीस्पून इतका पावभाजी मसाला आहे. पावभाजी मसाला थोडा जास्त घ्यायचा म्हणजे याने टेस्ट खूप छान येते. इथं बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे मी रंगासाठी. पावभाजी मसाल्याने बऱ्यापैकी तिखट होते भाजी, त्यामुळे रंगासाठी मी बेडगी मिरची पावडर अर्धा टीस्पून घेतलेली आहे. इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल आणि बटर घालून घ्यायचं आहे. किटलीतल्या पळीतली एक पळी तेल घातलेलं आहे आणि 1 टीस्पून बटर घातलेलं आहे. बटर फक्त का नाही घातलं तर बटर फक्त घातलं तर ते पटकन जळालं जातं आणि तसाच फ्लेवर आपल्या पावभाजीला येतो, त्यामुळे अर्ध तेल आणि अर्ध बटर असं घालून घ्यायचं. आता बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता व्यवस्थित बटर तेलामध्ये मेल्ट झालं की अजिबात जळलं जात नाही. फक्त जर बटर घातलं तर ते खाली लागू शकतं, त्यामुळे आपल्याला असं बटर आणि तेल दोन्ही घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये पहिल्यांदा आपण जे लसूण आणि अद्रक बारीक कट करून घेतलं होतं ते मी घालून घेणार आहे. हे अगदी खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं. तुमच्याकडे जर अद्रक लसूण नसेल तर अद्रक लसूणची पेस्टही या ठिकाणी अर्धा टीस्पून घातली तरीही चालेल. मी आता इथे चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून घातलं तरीही चालेल. आता कांदा घालायचा आहे आणि तो चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्यातला उग्र वास निघून जात नाही तोपर्यंत छान असा कांदा परतवून घ्यायचा. सगळं अगदी लालसर गोल्डन ब्राऊन रंगावरती कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन झाला की टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटोसाठी ही एक टीप आहे, ती म्हणजे पावभाजीमध्ये टोमॅटो अगदी लालसर रंगाचा घालायचा, पिकलेला असा मस्त असा. जर कच्चा घातला तर तो लवकर मऊसर होत नाही. कांदा या पद्धतीने चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. आता या ठिकाणी चांगला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. टोमॅटो घालून घेते. टोमॅटो चांगला मऊसर होईपर्यंत परतून घेऊयात. मस्त असा परतून घ्यायचा. अगदी थोडासा टोमॅटो घातलेला आहे, जास्त नाही. एक मीडियम आकाराचा टोमॅटो आहे. बारीक रफली चॉप करून नाही घालायचा, एकदम बारीक चॉप करून घालायचा आहे, जेणेकरून तो पटकन मऊसर होईल आणि खाताना कच्चा लागणार नाही.
टोमॅटो एकसारखा हलवत हलवत मऊ मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. चला आता सुके मसाले या ठिकाणी ॲड करून घेते. बेडगी मिरची पावडर घेतली होती ती घातली. पावभाजीचा 2 मोठे टीस्पून इतका मसाला घातला. सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी साधी सिंपल पण खायला अप्रतिम लागणारी पावभाजी आपली रेडी होणार आहे. शिजवून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या आणि पावभाजी मॅशरने इथं मिक्स करून घ्यायच्या. अजिबात परातीत घ्यायची गरज नाही आहे. अगोदर आपल्याला ह्या भाज्या मॅश करून घ्यायची नाही आहे, गरज नाही आहे. कढईमध्येच घालायच्या आणि अगदी व्यवस्थित मॅश होतात ह्या. कढईमध्ये घातल्यानंतर ही पावभाजी मॅशर घेतलेला आहे मी, याने आता एकसारखं मॅश करून घेऊयात भाज्या. चारी बाजूनी अशी पटापट पावभाजी मॅश करून घ्यायची. किती मऊसर अगदी बाहेर मिळते, हॉटेलमध्ये मिळते त्याच्यापेक्षा भारी झालेले आहे. रंगही बेडगी मिरचीमुळे खूप छान आलेला आहे. आता हे मॅश करून झाल्यानंतर 100 ग्रॅम इतकं पनीर आपल्याला घ्यायचं आहे आणि किसणीच्या मदतीने सगळं यामध्ये किसून घालायचं आहे. वरूनच घालायचं. आता तुम्ही म्हणाल कच्चं आहे, हे कच्चं आहे बरोबर आहे, परंतु वरून थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून पावभाजी आपण परत एकदा शिजवून एक वाफ काढून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या पनीरचा सगळा कच्चापणा निघून जातो आणि पनीर यामध्ये कच्चं अजिबात लागत नाही. टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही एकदा नक्की अशी या पद्धतीने पनीर पावभाजी करून पहा, तुमच्या घरच्यांनाही फार आवडेल. आता थोडंसं कुकरमध्ये पाणी ॲड करून घेतलं आणि परत पावभाजी मिक्स करून घेतली आणि आता झाकण लावून चांगली दणदणून एक वाफ काढून घ्यायची. अजिबात पनीर आपलं कच्चं लागणार नाही. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मी, कारण भाज्या शिजवतानाही मीठ घातलेलं होतं. चेक करून इथे मीठ घालायचं आहे. बटरही आपण घालणार आहोत, त्यामुळे पावभाजी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ हे चेक करूनच घालायचं. आता अर्धा टीस्पून इतकं बटर घालून घ्यायचं आणि झाकण लावून एक छान वाफ काढून घ्यायची आपल्याला. झाकण लावलं आणि एक मस्त वाफ काढून घेतली. किती मस्त अशी अगदी झणझणीत बटरदार मसालेदार अशी पावभाजी रेडी झालेली आहे. किती छान रंग दिसतोय ना, हा बेडगी मिरचीची कमाल आहे बरं का. आणि यावरून अशी मस्त अशी कोथिंबीर टाकायची. आणि चला आता प्लेटिंग करून दाखवते. इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे मी, एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये गरमागरम अशी पावभाजीची भाजी घेणार आहोत आपण. पाहू शकता आपण कढईमध्ये मॅश केले होत्या भाज्या, तरीसुद्धा अजिबात त्याच्यात भाज्या दिसत नाही आहेत. अगदी व्यवस्थित मॅश झालेल्या आहेत भाज्या. किती छान दिसते ना, खायलाही खूप अप्रतिम आहे. वरून असं थोडंसं बटर घालून घ्यायचं, अगदी रसरशीत असं बटर, कोथिंबीर, कांदा, कोथिंबीर घालायची वरून अगदी मस्त अशी. वरून कांदा घालायचा बारीक कट केलेला.
आणि बटरवरती खरपूस भाजलेले असे पाव, अप्रतिम अशी टेस्ट लागते या पावभाजीची. एकदा नक्की ट्राय करून पहा. चला आता पटापट आपण पाव ठेवून घेऊयात. लिंबू तर पाहिजेच नाही का, पावभाजी आहे म्हटल्यानंतर. अर्ध लिंबू घेतलेला आहे मी, तेही दाखवते पुढं. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. अशाच नवनवीन रेसिपी तुम्ही रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलवरती पाहत राहा. आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कशी वाटते ना, अगदी झणझणीत आणि चणचणीत अशी आपली पावभाजी रेडी झालेली आहे. लिंबूही ठेवून घेतलेला आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. या सर्वांनी पावभाजी खायला. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.